नमस्कार, आजच्या व्हिडिओत कमी साहित्य वापरून एकदम सोप्या पद्धतीने फुलगोबीची भाजी कशी तयार करायची ते सांगणार आहे. त्यासाठी आपण एक फुलगोबीची गड्डी घेऊत, ते स्वच्छ साफ करून चिरून घेऊत. याच्यात आळ्या असू शकतात, ते बघून चिरून घ्या. आता फुलगोबीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊत. आपण दोन टमाटे पण घेतलेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून घेऊत. असा लांबसर कांदा चिरून घ्यायचा. आपण या ताटात एक फुलगोभी, दोन टोमॅटो, चार कांदे घेतलेला आहे. आता आपण एका वाटीत दीड चमचा काळं तिखट, एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा गरम मसाला, कोणताही मसाला वापरू शकता, चवीनुसार मीठ, सर्व एकत्र करून घेऊ. गॅस चालू करून पातेले ठेवून घेऊ. पातेल्यात मोठे दोन चमचे तेल घालून एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा मोहरी, ते तडतडल्यानंतर कांदा घालायचा. ते पळीने फिरवून घेऊ. कढीपत्त्याची चार पाने घालू. लसूण, वाटलेला लसूण घालायचं. कांदा लालसर असं दिसत आहे. त्यानंतर त्यात टोमॅटो घालायचा. त्याला मऊसर होईपर्यंत थांबायचे.
त्यानंतर मिक्स केलेला मसाला घालायचा. ते छानसे परतून घ्यायचे. टमाटा मऊ झाल्यानंतर त्यात कोबी टाक टाकू. ते छानसे असं परतून घेऊ.
त्याला खालीवर करू.
आता आपण याला मिक्स करून घेऊ. चमच्याने हलवून घेऊ. छानसे एकत्र तयार झालेला आहे. त्यानंतर त्याला प्लेट झाकून वापरून घेऊ. हे बघा, अशी झालेली आहे भाजी. त्यानंतर त्यात पाणी घालू. पाणी नाही घातलं तरी चालते. पाणी घालून परत एकदा वापरून घेतलेला आहे. छानशी शिजत आहे. त्यानंतर त्यात कापलेली कोथिंबीर टाकायचं. नंतर अनेकदा चमच्याने फिरवून घ्यायचे. ही बघा, भाजी अशी तयार झालेली आहे. ही बघा, भाजी अशी छान मऊ शिजली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.